स्तोत्रसंहिता अध्याय आठवा, वचन एक ते नऊ. परमेश्वरा, माझ्या स्वामी, तुझे नाव पृथ्वीवरील नावात सर्वात चांगले आहे, थोर आहे. तुझ्या नावाने तुला स्वर्गात गौरव प्राप्त करून दिला आहे. मुला बाळांच्या मुखातून तुझे गुणगान ऐकू येते. तुझ्या शत्रूंना गप्प बसवण्यासाठी तू हे सारे करतोस. परमेश्वरा, तू तुझ्या हातांनी निर्माण केलेल्या आकाशाकडे मी बघतो, तू केलेल्या चंद्र आणि ताऱ्यांकडे मी बघतो आणि मला आश्चर्य वाटते. लोक तुला इतके महत्वाचे का वाटतात? तू त्यांची आठवण तरी का ठेवतोस? लोक तुझ्यासाठी इतके महत्वाचे का आहेत? तू त्यांची दखल तरी का घेतोस? परंतु लोक तुला महत्वाचे वाटतात. तू त्यांना जवळजवळ देवच बनवलेस आणि तू लोकांना गौरवाचे आणि मानाचे मुकुट चढवितोस. तू लोकांना तू निर्माण केलेल्या सर्व गोष्टींचे अधिपत्य the less. लोक मेंढ्या, गाय, बैल आणि रानातले वन्य पशु यांच्यावर राज्य करतात. ते आकाशातल्या पक्षांवर आणि सागरात पोहणाऱ्या माशावर राज्य करतात. परमेश्वरा, आमच्या स्वामी, तुझे नाव पृथ्वीवरील सर्व नावात अतिशय चांगले आहे, अद्भुत आहे. स्तोत्रसंहिता अध्याय आठवा, वचन एक ते नऊ.